हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज संकष्टी आहे आणि संकष्टीच्या नैवेद्याच्या थालीमध्ये मी गणपती बाप्पांसाठी काय बनवलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. इथे मी वरण भात बनवलेला आहे, वांगा आणि बटाट्याची भाजी बनवलेली आहे, मोदक आहेत, श्रीखंडपुरी आहे, पापड आहेत आणि तांदळाची भाकरी बनवलेली आहे. तर तुम्हाला आजचा हा मेनू कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. आपण या अगोदरसुद्धा तळणीचे मोदक, उकडीचे मोदक, नाचणीचे मोदक अगदी वेगळ्या वेगळ्या ट्रिक वापरून आपण खूप सारे मोदकांचे व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत, तर तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. आजसुद्धा आपण अशा साध्या सोप्या पद्धतीने मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी हे 1.5 कप पीठ घेतलेलं आहे. चला तर आता आपण या पिठाची उकड घेऊया. तर इथे मी 1.5 कप पिठासाठी 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहेत आणि यामध्येच आपण अगदी थोडं तूप घालून घेणार आहेत. याने आपले मोदक छान असे होतात. आणि अगदी चिमूटभर साखर घालून घेणार आहेत आणि याला छान उकळी घेऊन घ्यायची आहे. तर हे पहा, आपल्या पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे पीठ घालून घेणार आहेत
बी विंगमध्ये
आणि हे परतून घेऊया. तर हे पहा, ही उकड आपली झालेली आहे. आता आपण ही 5 मिनिटं याला गॅस बंद करते मी आणि याला झाकण ठेवून हे असंच ठेवूया.
हॅलो.
तर ही पहा, आपली उकड झालेली आहे. आता ही उकड आपली थंड होते तोपर्यंत आपण मोदकांचं सारण बनवून घेऊया. तर इथे मी 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे
अरे नाही, माझा कॉल चालू आहे. कुठे उभी आहे?
आणि हे आपण 1.5 वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तर तो छान असा परतून घेऊया.
ते थांबव.
हे पहा, आपण हे खोबरं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये गूळ घालून घेऊया. तुम्हाला किती गोड हवं त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. मी हा 1 कप गूळ घातलेला आहे आणि हा छान मिक्स करू. तर गूळसुद्धा मिक्स झालेला आहे. आणि आता यामध्ये मी बारीक केलेले काजू आणि बदाम यांचे काप घातलेले आहेत. तुम्हाला जे हवे ते तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आणि 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. थोडंसं चवीनुसार मीठ घालूया. तर वेलचीमध्येच मी जायफळ पावडरसुद्धा घातलेली आहे. हे पहा, आता गॅस बंद करायचा आहे. तर आपलं हे सारण तयार आहे. हे पहा, तर हे सारणसुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. आता ते थंड होतं. तर आता आपण जी उकड हे केली, तर हे पहा, ही आपल्याला खूप थंड न करता अगदी गरम गरम असतानाच अशी मळून घ्यायची आहे. हे पहा, अगदी जास्त गरम लागत असेल तर तुम्ही पाण्याचा हात घेऊन सुद्धा मळून घेऊ शकता. तर हे पहा, पीठ छान असं मळून झालेलं आहे. अशा प्रकारे ही उकड तयार झालेली आहे. तर आपण ही पुरीसारखी लाटून सुद्धा घेऊ शकतो. हे पहा, आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अगदी अगोदर सुद्धा सारण भरू शकता किंवा याला कळ्या पाडून घेऊन सुद्धा सारण भरून घेऊ शकता. तर आता इथे मी सारण भरून घेतलेलं आहे आणि तुम्हाला अगदी पाण्याचा किंवा पिठाचा हात तुम्ही घेऊ शकता आणि आपल्याला अशा प्रकारे ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे पहा, जशा आपण साडीला प्लीट्स बनवतो त्या प्रकारे अगदी छोट्या छोट्या अशा आपल्याला ह्या प्लीट्स पाडून घ्यायच्या आहेत. अगदी जवळजवळ अशा तुम्ही घ्या, म्हणजे खूप छान अशा कळ्या या मोदकाला येतात. हे पहा, तर अशा प्रकारे ह्या आपल्या कळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, सुद्धा बंद करून घ्यायचा आहे. अगदी हळूवारपणे हा बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, आणि वर जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. हे पहा, तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर कळीदार मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकीसुद्धा करून घेऊया. हे पहा, आपले हे असे मोदक तयार झालेले आहेत. आता आपण हे स्टीम करायला ठेवूया. तर ह्या स्टीमरमध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये हे मोदक ठेवून घेऊया. 15 ते 20 मिनिटांसाठी आपण स्टीम करून घेऊया.
तर हे पहा, 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. आता हे थंड करायला ठेवूया.